भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष व भाजपचे माजी अकलूचे उपाध्यक्ष कोविड टास्क फोर्सचे भाजपचे जिल्हा अध्यक्ष व जोशी समाज समितीचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर अक्षय वायकर यांनी नुकताच मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला भाजपमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे डॉक्टर अक्षय वायकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रवेश हा अनेक राजकीय जाणकारांमधून चर्चेला गेलेला विषय आहे व अनेकांच्या भोळ्या उंचावल्या गेलेल्या आज आपल्या बरोबर हेच डॉक्टर अक्षय वायकर आहेत त्यांच्याशी आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाबाबत चर्चा करणार आहोत डॉक्टर आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला गेले अनेक वर्ष आपण भाजपमध्ये काम करत आहात पण आपला राष्ट्रवादी काँग्रेसमधला प्रवेश हा अनेकांच्या चर्चेचा विषय झाला नेमकं काय घडलं आपण राष्ट्रवादीत प्रवेश केला खर तर सांगायचं म्हणजे मी जवळपास दोन हजार दहा अकरापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना दोन हजार एकोणीसमध्ये नवीन भाजपचा अकलूजमधील काही प्रस्तापितांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी मी काम करत होतो त्यामध्ये माझ्याकडे अकलूज शहराची उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी होती भाजप युवा मोर्चाची अकलोश शहराची अध्यक्ष म्हणून जबाबदारी होती हे सगळं सगळं व्यवस्थित मध्ये चालू असताना ज्यावेळी दोन हजार एकोणीस ला प्रस्थापितांचा नव भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला दोन हजार एकोणीस पासून ते आज तागायत पर्यंत भारतीय जनता पार्टीमधून माझ्यासारख्या उमद्या कार्यकर्त्याला डावल गेलं कुठेतरी प्रवाहाच्या लाईनच्या विरुद्ध दिशेला किंवा मला जाणीव जाणीवपूर्वक मला त्यातून बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्या, त्या सर्व दोन हजार एकोणीस पासून दोन हजार तेवीस पर्यंत ते सगळं घडत असताना जी काय नवीन भाजप दोन हजार एकोणीसला आल्यानंतर जी काय जुन्या भाजपने ताकद द्यायची होती ती न दिल्यामुळंच मी खर तर हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी सोडून आता नवीन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपण प्रवेश केला त्या राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि भाजपचे अलायन्समध्ये सध्या महाराष्ट्रात सरकार आहे मग आपण काम कसं करणार खरं तर सांगायचं म्हणजे महाराष्ट्र लेवलला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे सर्वजण मिळून एकत्र अलायन्समध्ये काम करत आहेत आणि मी जरी भारतीय जनता पार्टी सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला असेल तर हा माझा वैयक्तिक निर्णय आहे आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली म्हणून मी आता माझ्या माझ्या सक्षम नेतृत्वानं आणि माझ्या माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या तयारीवर मी आता राष्ट्रवादी काँग्रेसचं काम चालू करणार आहे पूर्ण अकलू शहरमध्ये असू द्या किंवा माळशेस तालुक्यात असू द्या सोलापूर जिल्ह्यात असू द्या किंवा महाराष्ट्र लेवलला असू द्या मी संपूर्णरित्या राष्ट्रवादीचं काम चालू करणार आहे आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला राष्ट्रवादीकडून कुठल्या पदाबाबत आपल्याला विचारणा करण्यात आली का नाही मी आ, पद पाहिजे म्हणून राष्ट्रवादीत गेलेलो नाही आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या विचाराला धरून आणि त्यांच्या कार्यपद्धतीची कामाची शैली जो काही त्यांचं प्रशासन चालवण्याचा जो पद्धती आहेत त्या सर्व गोष्टींना आणि संपूर्ण विचार करूनच मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे मी इच्छा किंवा माझी महत्वाकांक्षा म्हणून कुठल्याही पदाची अपेक्षा धरलेली नाही किंवा हेच पाहिजे तेच पाहिजे म्हणून मी सांगितलेलं नाही जे काही पक्ष जबाबदारी देईल त्याप्रमाणे मी त्या जबाबदारीला संपूर्णरित्या न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे भारतीय जनता युवा मोर्चाचं आपण काम पाहिलेलं आहे मायसरत आमदार राम सातपुते हे आपले मित्र आहेत आणि ते भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आपल्या मैत्रीची चर्चा सर्व दूर आहे मग आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम कसं करणार तालुक्याचे आमदार आमदार आपले मित्र काय आहे की रामभाऊ सातपुते हे पण माझे खूप चांगले मित्र आहेत पण काही गोष्टी आमच्या वैचारिक लेवलला जरी पटत नसल्या तरी आम्ही फक्त वैचारिक दूर झालो आहे आम्ही वैयक्तिक म्हणजे आमच्यात वैचारिक मतभेद जरी असले तरी मनभेदाने आम्ही एकत्र आहोत आणि इथून पुढं जर पक्षाने आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत कारण की आम्ही अलायन्स मध्ये एकत्र आपला राष्ट्रवादी काँग्रेस मधील प्रवेश हा पाया मोहळ ते मुंबई असा झाला हे नेमकं कसं घडलं खर तर मी हा निर्णय घेतला माझ्या एकोणतीसाव्या वाढदिवसानिमित्त ह्या वर्षीच्या चोवीस ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी माझा वाढदिवस होता वाढदिवसा दिवसाच्या अगोदरपासून माझ्या मनात खदखद चालू होती की मला बाबा आता भाजपमध्ये नाही काम करायचं भाजपमध्ये नाम नाही काम करायचं मी माझ्या संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण टीमला मी बऱ्याच वेळा बोलून पण दाखवलं की मला कुठली तर जबाबदारी द्या मला पक्षामध्ये सक्रिय करून घ्या माझी लाईन अप चांगली आहे मी म्हणजे स्वच्छ चेहरा म्हणून काम करतोय पण नवीन भाजप असू द्या किंवा जुना भाजप असू द्या कोणीही दखल न घेता मला डायरेक्ट वाळी टाकल्यासारखं टाकून दिलं आणि एक कार्यकर्त्याला कसं वापरून घ्यावं हे त्यांनी माझ्याकडून करून घेतलेलं आहे त्यानंतर पुढं काम करत असताना ही मनात असलेली खदखद आमचे मित्र आहेत त्यांनी उमेश उमेशदादा पाटील म्हणजे जे महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आहेत त्यांची माझी ओळख करून दिली मी माझ्या एकोणतीसाव्या वाढदिवसानिमित्त आदरणीय उमेशदादांना भेटायला गेलो मोहळला त्यांची भेट घेऊन माझ्याबद्दल मी माझी सविस्तर चर्चा सांगितली माझं कार्य अहवाल दिला त्यांना मी आतापर्यंत जे जे काम केलं आहे ते सर्व सांगितलं त्यांना त्यांना ते पटलं त्यानंतर दोन तीन वेळा माझी त्यांची भेट झाली आणि त्यांनीच संपूर्णपणे प्रयत्न करून माझा हा प्रवेश त्यांनी घडवून आणला आहे मायसिरस तालुक्यातील जुनं भाजप आणि नवीन भाजप यांच्या अंतर्गत वादात आपला बळी गेला असं वाटतं का हो नक्कीच त्यामुळेच मी हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश केला आहे परवा दिवशी तर हे होते डॉक्टर अक्षय वायकर यांचं माळसरस तालुक्यामधील महत्वाचं काम म्हणजे कोविडच्या कालावधीमध्ये यांनी ठिकठिकाणी डिजिटल बॅनर लावले होते माळसरस तालुक्यासह संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पेशंटला बेड मिळवून देण्यापासून ते पेशंटला कमीत कमी, -कमी खर्चामध्ये रेमडेसिवीर उपलब्ध दे करून देणे पेशंट बरा करणे यासाठी त्यांचं महत्वपूर्ण योगदान आहे याचबरोबर अँब्युलन्सची सेवा उपलब्ध करून देणे रक्तदान शिबिर असेल वृक्षारोपण असेल गोरगरीब गरीब गरजूंना रुग्ण आरोग्यासाठी मदत असेल अशा वेगवेगळ्या योजना राबवणारा एक भाजपचा चेहरा एक युवा चेहरा म्हणून डॉक्टर अक्षय वायकर यांच्याकडे पाहिलं जात होतं परंतु माळसरस तालुक्यातील जुनं भाजप आणि नवीन भाजप यांच्यातील वादाला कंटोळून सातत्यानं डॉक्टर अक्षय वायकर यांना भाजपमध्ये डावल गेलं आणि डॉक्टर अक्षय वायकर यांनी उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला राष्ट्रवादीत प्रवेश करीत असताना त्यांनी अक्रूज आणि परिसरातील अनेकांना आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह नुकताच मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी हा प्रवेश केलेला आहे डॉक्टर अक्षय वायकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर भाजपचा एक युवा चेहरा भाजपला मायसिरस तालुक्यातून गमावा लागला अशी राजकीय जाणकारातून चर्चा केली जात आहे व्हिडिओ जर्नलिस्ट विजय कुमार देशमुख सह मिनाथ पाटील विजयदीप न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज साठी अक्रूज